चला आज बनवायचं आहे मस्त आवळ्याचं लोणचं बनवायचं आहे आपल्याला मस्त. आणि त्यासाठी बघा मी आवळे घेतलेले अर्धा किलो, ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आपल्याला. पाणी अजिबात राहता कामा नये त्याच्यामध्ये, कारण आपल्याला ते मिठामध्ये भाजून घ्यायचे आपल्याला आवळे. थोड्या नवीन प्रकारचं लोणचं आहे आपलं हे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही असं लोणचं बघितलं नसेल कदाचित. आणि बघा, आणि आपल्याला कढई आहे ना थोडी जाडसर बुडाची घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये मीठ टाकून ते गरम होऊ द्यायचं आहे मीठ आपल्याला. आणि नंतर आपल्याला हे आवळे टाकायचे त्याच्यामध्ये आणि चांगले ते त्याच्यामध्ये छान भाजल्या जातात. कमी गॅस ठेवायचा आणि मस्त भाजल्या जातात ते. आणि मी मिरचीचा दोनच मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही जास्त पण मिरच्या घेऊ शकता तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर. आणि मला फिक्कं करायचं होतं म्हणजे जास्त तिखट नाही पाहिजे होतं, तर दोनच मिरच्या घेतलेल्या आहे मी. तुम्ही 7-8 मिरच्या पण घेऊ शकता. आणि बघा आता मस्त आपले बघा कसे भाजून झाले, थोडेसे डाग पडलेले बघा त्याच्यावर, ब्राऊन डाग, आणि समजायचं मग आपले झालेले आहे ते. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण मिरच्या टाकणार आहोत, त्या पण भाजून घ्यायच्या आपल्याला त्याच्यामध्ये. आणि इकडे आपल्याला मसाला करायचा आहे आवळ्याच्या लोणच्याचा. त्यासाठी बघा धने घेतलेले आहे, शोप घेतलेली आहे, लाल मिरची एक घेतलेली आहे, थोडेसे मेथी दाणे घ्यायचे आपल्याला, जास्त नाही घ्यायचे पण टाकायचे ते, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि राई घेतलेली मी एक वाटी छोटी. हे सगळं आपल्याला भाजून आणि मस्त थोडंसं जाडसर दळून घ्यायचं आपल्याला. आणि आवळा तर हा रोजच्या आहारात पाहिजेच आपल्याला, त्याच्यामुळे फार फायदे, केस गळती नाही आणि चेहऱ्यावर चमक असते, इम्युनिटी वाढते, भरपूर फायदे आपले आवळ्याचे. त्यासाठी आता थंडीमध्ये तर फार आवळे आलेले, रोजच्या आहारामध्ये पाहिजेच. आपण अशा प्रकारे सुद्धा खाल्लं तर खूप चांगलं लोणचं म्हणा, मुरंबा म्हणा, भरपूर आपल्याला करता येतं आवळ्याचे प्रकार. आणि च्यवनप्राश तर खूप छान बनतं. आता मी ते काय तयार करणार आहे च्यवनप्राश घरीच, आपण तर बाहेरून आणतो नेहमी, आणि आता घरगुती आपण तयार करायचं आहे मस्त च्यवनप्राश. आणि बघा आता मसाला आपला सगळा भाजून झालेला आहे, तो एका ताटात काढून घ्यायचा आहे आपल्याला. गार झाल्यानंतर मग मिक्सरमधून काढायचा आहे. आता त्याच पॅनमध्ये बघा मी राईचं तेल वापरलेलं आहे बघा लोणच्यासाठी, हे खूप चांगलं असतं. फक्त त्याला जास्त गरम होऊ द्यायचं, वाफ निघू द्यायची तेलाची, म्हणजे त्याचा वास असतो ना तो निघून जातो राईचा, पण लोणचं एकदम छान लागतं. सहसा लोणचं लोकं याच्यातच टाकतात, राईचं तेलच वापरतात. आणि बघा आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या, मी दोनच घेतलेल्या आहे, पण त्या तिखट आहे फार.
तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आणि आपलं मिक्सरमधून दळून झालेलं आहे बघा, गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे मी. आता मिरच्या पण आपल्याला भाजलेल्या आहे बघा, मिठामध्ये तर लगेच भाजल्या जातात मिरच्या. त्याचे देठ नाही काढायचे मिरचीचे, तशाच भाजायला टाकायच्या आहे त्या. आणि आता आवळे आपले सगळे भाजले गेले, सगळं काढून घ्यायचे. आणि नंतर मग ते कापडावर ठेवून, सुती कापड घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यावर ठेवून मग ते पुसून घ्यायचे मीठ पूर्ण. खूप टेस्टी लोणचं लागतं, तुम्ही करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. थोडी वेगळी पद्धत आहे पण खूप छान होतं. रोज पण असं थोडं थोडं खाल्लं ना आपण, एकदम आपलं आरोग्य एकदम चांगलं राहील आणि कोणत्याच तक्रारी राहणार नाही आरोग्याच्या आपल्या, एकदम उत्तम आरोग्य राहील. आणि आता बघा एका सुती कापडावर मी काढून घेतलेले सगळे आवळे आणि आता ते पुसून घ्यायचे मीठ आपल्याला. बघा किती छान पाकळ्या झालेल्या बघा आणि मस्त तयार झालं आवळा आपला, मस्त मिठामध्ये भाजल्या गेलेला आहे मस्त. आणि आता आपल्याला ब्लेंडरमधून ते थोडंसं जाडसरच आपल्याला काढायचं आहे. आपण चाकूने पण कापून घेऊ शकतो, त्याच्या फोडी करून घेऊ शकतो, पण मी ब्लेंडरमधून काढलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं बघा असं. आणि दुसऱ्या ह्याच्यात 2 मिरच्या टाकलेल्या त्याच्यातच आवळ्याच्या फोडीमध्ये, त्या पण अशाच करून घेतलेल्या आहे. आता एका ताटामध्ये घेतलेले आहे सगळं आवळ्याचं मिश्रण आणि मसाला आपला तो टाकून घ्यायचा आहे पूर्ण. तेल पण गार झालेलं आहे आपलं मस्त, मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि तेल पण आपलं तापून झालेले आहे, गार पण झालेले आहे, ते पण टाकून घ्यायचं आहे. आणि हे लोणचं आपल्याला जास्त दिवस नाही, लगेच संपणार आहे, त्याच्यामुळे तेल कमी टाकलेलं आहे मी, जास्त वापर नाही केला आहे तेलाचा. आणि वर्षभर करायचा असला तर मग तेल थोडं जास्त टाकायचं, म्हणजे ते टिकतं, ते लोणचं खराब नाही होत. हे लोणचं लगेच संपणार आहे म्हणून मी थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. आणि तेल गार झाल्यानंतर बघा त्याच्यातच टाकून घेतलेलं आहे. आणि काचेची बरणी घ्यायची आपल्याला स्वच्छ आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आपल्याला. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि मस्त आता लोणचं आपलं तयार झालेलं आहे खाण्यासाठी. तुम्ही लगेच पण असं खाऊ शकता, खूप छान लागतं. टेस्ट तर इतकी खूप मस्त आलेली आहे लोणच्याला.
गुणकारी आवळ्याचं आपलं लोणचं तयार झालेलं आहे मस्त. अनेक गुणधर्म असलेला आवळा.